ए नालायका, दरबारामध्ये नोकरी करतोय, जरा ध्यानात ठेवत जा.
काय झालं?
बरोबर आता एक वरी झालं.
कशाला?
आत बक्की रे, आत बक्की लगा नालायका.
अरे लगा होय की लगा माझ्या ते हा
कसा आहे प्रसंग? वरीस बरोबर झालं.
होय लगा होय.
महाराज फुलं टाकायची टाइम झाली, बारा वाजले की पोरग कसं टायमाला आणि आपल्या ध्यानात नाही लागा.
पटना पटना आपण ठीक लगा.
आणि मग फुलं दाबून घेऊया की.
हा
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
आमच्या
आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा सो द्यावी, आता कृपा सो द्या. पुंडलिका वरद्या हरिविठ्ठल.
माझी फुलं टाकत नाही काय? मी आनंदाने आशीर्वाद देतोय आणि आम्ही जातो आमच्या गावात.
आता नाही येणे.
अहो काल आज आमच्या आज्याची पुण्यतिथी झालं वर्षरात.
मग तुम्हाला तसं वाटतंय का इथं?
काय फोटो कडून आम्ही असंच बसलो होतो.
आपलं सगळं घरात बसलो होतो नाही
नालायक, आम्ही अजून जिवंत आहोत.
आपण आपण आमचं घर तरी
तुम्ही जिवंत आहे काय?
आम्ही नाही का तर
टेन्शन घेऊ नका,
काय झालं?
टेन्शन घेऊ नका,
मी कशाला घेऊ टेन्शन?
कवा तर असं होणार आहे.
होणार आहे म्हणजे वाट बघ वाट बघायला नाही का? व्हावं असं तुझी इच्छा आहे.
म्हणजे ऍडव्हान्स करून मोकळे झाला काय?
नालायकानं जिवंतपणे त्यांची पुण्यतिथी घालता का?
तुम्ही असं बसला का नाही? आम्ही तसंच काल आजीच्या इथे बसलो होतो.
अरे ते तुमच्या घरचा प्रश्न आहे. मी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेत होतो. बाबासाहेब जिवंत आहेत.
आशीर्वाद देत होतो होय.
हो
थोडं तुमच्या आईला.
नाही लागा, उलट झालं. आपण फोटोच्या पाया पडलो, त्याने आशीर्वाद घेतला
हा, अरे तो फोटो होता. इथं फोटो आहे का?
नाही.
बाबासाहेब जिवंत आहेत.
काय काय आमचंच उलट झालं.
हा,
पाठीमागं वा.
लाव पुढल्या वर्षी लावूया.
बाळयुवराज,
बोला बाबासाहेब,
आज तुम्हाला दरबारमध्ये का बोलवलं?
का कशासाठी?
आता तुम्ही लहान नाही, आता उपवर झालात. हे राजगादी हे सगळं तुमच्या ताब्यात घ्या, कारण तुमचं लहानपणी लग्न केलं आम्ही पाळण्यात असताना, कारण त्या राजाच्या वचनात आम्ही गुंतलो होतो, म्हणून आम्ही तुम लहानपणीच लग्न केलं. आता तुमची पत्नी उपवर झाली असेल, तिला आणा, हे राजकारभार तुमच्या ताब्यात घ्या आणि आम्हाला सुखाने म्हणजे कुठे तीर्थयात्रेला जाऊ दे ना.
वा बाबासाहेब, बाबासाहेब यात तुमचाही दोष नाही, कारण प्रत्येक आई बापाचं एक स्वप्न असतं, आपला मुलगा ताबडतोब मोठा व्हावा, त्याचा चाललेला संसार आपल्या डोळ्यांनी पाहावा, एक दोन नातवंड अंगा खांद्यावरती खेळावे.
बोला. अगदीच बरोबर.
पण बाबासाहेब हे सर्व आमच्या लक्षात आणून देण्यापेक्षा आमचं शिक्षण काय झालं, आम्ही शिक्षणामध्ये कुठं कुठं कमी पडलो, कुठं कुठं पुढे गेलो, याचा तुम्ही कधीतरी आमचा विचार करायला हवा.
अरे वा, मी विसरलो. बरोबर, अगदी मला तेच विचारताय, तुमचं शिक्षण तर कुठेपर्यंत ते तर सांगा मला.
बाबासाहेब शिक्षणाबद्दल तेल मात्र काळजी करू नका, कारण डोळ्यात तेल घालून आम्ही रात ना दिवस अभ्यास करून सर्व शिक्षणामध्ये प्रावीण्य झाला होतो.
नाही नाही म्हणजे हा शिक्षण तुमचं वडगावच्या कुठं आलंय?
शाबास. काय झाले? वडगावात वडगाव वडगावात वडगावात शिक्षण आहे का तिथं?
कुठवर आले म्हटलंय तुम्ही?
कुठवर आले म्हणजे शिकलाय कुठवर पूर्ण झाले का?
किती शिकला म्हणजे?
अरे त्यांचं एक शिक्षण आहे का?
हा
याला माहित आहे.
राज्य दरबारात शिकणारी मुलं आहेत.
शाबास
भारीगरी बरोबर बोललात.
धनुर्विद्या, शस्त्रविद्या, ते घोडी फळवणे,
शाबास. अरे वा,
गोडी फळवणे नव्हे
पळवणे पळवणे,
साहेब. साहेब बोला येत नाही म्हणून
गोडी पळवणे
हा घोडी पळवणे, हा पळवणे,
गोडी पळीवणे. आणि ते दुसरे झाले का विद्या
काय रे?
अरे
पूर्ण झाले का?
अरे कोणती रे?
ते पाण्यामध्ये पाजणे
महत्वाचं आहे काय?
पाण्यात पोहणे.
पाण्यात पोहणे, पोहणे
आणि ते धरून सारी.
धरून सारी एका पळून झाली. काय तुला काय अक्कल आहे का?
अरे धनुर्धारी,
हा तेच की, हा धरून बघ ह्याला विद्या म्हणायची, धरून धरणावर करी.
हा हा सगळ्या विद्या धरणावर करी
बोलता येत नाही तर बोलू नका ना.
त्यांच्या शिक्षण चालू आहे.
बाबासाहेब आमचं सर्व शिक्षण पूर्ण झालंय आणि तुम्ही डोक्यामध्ये आमच्या लग्नाचा विषय टाकलात, त्याचाही तुम्हाला उत्तर देतोय.
बाळयुवराज, हे ऐकून सुद्धा मला आनंद झाला, पण मी सांगतो ते ऐकताय ना?
तुमच्या सासरवाडला जावा आणि तुमच्या धर्मपत्नी आणा आणि हे राज्य तुमच्या ताब्यात द्या, म्हणजे आम्हाला कसा आनंद वाटेल.
बाबासाहेब, बाबासाहेब तुमचंही योग्य आहे, पण माझा एक ठाम विचार आहे.
तो कसला?
जो माणूस या संसार रूपी मोहजाळात अडकतो तो माणूस कधी प्रगतीच्या शिखरावरती पोहोचत नाही. म्हणून ज्यावेळी आम्ही शिक्षणासाठी बाहेर होतो त्यावेळी आमच्या गुरुवर्याने आम्हाला दिलेले तीन मंत्र आहेत आणि त्या मंत्राच्या जीवावरती चालणं मी माझं कर्तव्य समजतोय. कारण आमच्या गुरुवर्याने सांगितलं, आई माईची बाप धनाचा, बहीण आशेची, बायको लोकाची आणि मित्र जीवाचा. जागला तोच जगला, झोपला तो कायमचा संपला. म्हणून मला हा संसार करायचा नाही, मी हा संसाराचा त्याग करतोय.
मग
फक्त मला या जगाला दाखवून द्यायचा आहे या जगामध्ये मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे.
अहो वायुराज आहे,
हो, आणि मित्रप्रेम टिकवण्यासाठी मी लग्नाचा धिक्कार करतोय.
पण हे राज्य करून हा हे राज्य तुमच्या ताब्यात घेऊन मित्रप्रेम टिकवता येतं का?
बाबासाहेब, हट्ट नाहीये.
हा कसला हट्ट मानायचा?
ही जो तुम्ही जोडलेली नाती सर्व स्वार्थापोटी तयार झालेली नाती आहेत. कारण आई माईच आहे.
हो, ते
ते कसं म्हणाल तर माणसाला या आधुनिक जगात पैशाच्या जोरावरती सगळी नाती विकत घेता येतात, पण आईची माया कोणाला विकत घेता आलेली नाही. कारण इतकी अथांग माया आहे त्या आईची.
अजिबात अगदी बरोबर आहे.
म्हणून आमच्या गुरुवर्याने सांगितलं, आई माईची बाप धनाचा.
तो कसा काय
ते कसा म्हणाल तर प्रत्येक बापाला वाटत असतं आपला मुलगा ताबडतोब मोठा व्हावा, त्यांना रात्र दिवस काबाड कष्ट करावं आणि येणारा सगळा पैसा आपल्या हाती आणून द्यावा, हीच एक बापाला अपेक्षा असते. आई माईची बाप धनाचा, बहिणी आशेची आहे. प्रत्येक बहिणीला एक आशा असते. कालच रक्षाबंधनाचा सण झाला, त्या प्रत्येक बहिणीची एक अपेक्षा असते, माझ्या भावानं माझ्या सगळ्या मैत्रिणीपेक्षा मला एखादी एक आगळी वेगळी भेट द्यावी, हीच एक बहिणीला आशा असते.
असते ना,
म्हणून आई माईची बाप धनाचा, बहीण आशेची, बायको लोकाची आहे.
ते कसे काय?
ते कसं म्हणाल तर बाबासाहेब, ज्यावेळी तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी घरातून बाहेर पडता त्यावेळी तुमच्या पाठीला डोळा नसतात की तुमची पत्नी तुमच्या पाठीमागे काय करते. जोपर्यंत ती आपल्या नजरेसमोर आहे तोपर्यंत ती आपली आहे. एकदा ती आपल्या नजरेच्या आड गेली की ती आपली नाही. म्हणून आई माईची बाप धनाचा, बाई बहीण आशीची, बायको लोकाची आणि मित्र जीवाचा. ते कसं म्हणाल तर येणाऱ्या कोणत्याही संकटाच्या वेळी अंतकरणापासून एखाद्या जिवलग मित्राला हाक मारा, तोच तुमच्या मदतीला धावून येईल. कारण ही सगळी नाती स्वार्थापोटी तयार झालीत, म्हणून मी लग्नाचा धिक्कार करतोय.
वा, शाळेत गेलास, फार ज्ञानी झालास. अरे मूर्ख माणसा, वडिलाच ऐकत नाहीस.
पोरग लग्न पोरग लग्नाला नाही म्हणते का?
भारी. अरे नाही म्हणतोय.
अरे बारकी पोरं सटू मारून तयार होते
मला तेच म्हणाले, लग्न म्हणत लगेच पोरग तयार होत.
आणि पोरग लग्नाला नाही म्हणते.
अरे नाहीच म्हणतो.
पोराला भावना कमी आहे का?
हा, भावना का नाही का हे सांगायसाठी आलाय का इथं?
नालायक. अरे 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 अरे, एवढा पैसे पैसा खर्च करून लगा लग्न केलं आणि तू म्हणतोय भावना कमी आहे त्या.
अरे मग शिक्षणासाठी किती पैसे घालवले? भावना कमी आहे म्हणतो नालायक.
मी दोन मी मी दोन गोष्टी समजावून सांगू का?
चालेल, सांगा.